नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओल्या हिरवी चवळी बटाट्याची भाजी. बनवायलाही सोपी. एखाद वेळेस काय होतं, ओली हिरवी चवळी जरी असली तरी शिजायला थोडासा वेळ घेते. आज आपण इथे सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. अगदी पाच ते सहा मिनिटात भाजी शिजेल. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक तीनशे ग्रॅम एवढी ओली हिरवी चवळी घेतली आहे. काही अशा हिरव्या शेंगा आहेत, भरपूर दाण्यासकट अशी हिरवी शेंग आहे, तर काही थोडेसे अशा पिवळसर आहेत. तर सर्व मी दाण्यासकटच इथे चवळी निवडून घेतली आहे आणि काही अशा पांढऱ्या आहेत, पण ओली अशी आहे, जरी पांढरी आहे तरी ओली आहे. तर हे पहा दाणे सोलवून दाखवते. तर हे पहा अजिबात सुकलेले नाही आहेत. तर अशी हिरवी पिवळी आणि थोडीशी पांढरट मिक्स चवळी आहे, म्हणजे सर्व दाण्यासकट आणि दोन ते चार शेंगा कोवळे असेही असतील. तर सर्व ही चवळी आता आपण सोलून घेऊयात. पुढचा आणि पाठीमागचा भाग असा काढून टाकायचा आणि थोडंसं शेंगला पिळा द्यायचा, म्हणजे दाणे पटपट निघतात. या पद्धतीने सर्व मी चवळी सोलून घेतली आणि कोवळी होती त्याची अशी तुकड्यांमध्ये तोडून घेतली. आता यात एक बटाटाही घालूयात. तर बटाट्याची साल काढून घेतली आणि बटाट्याच्या आपण फोडी करून घेऊयात. तर चवळी बटाटा मस्त अशी भाजी होते. ओल्या चवळीत नसेल बटाटा घालायचा, नाही घातला तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी असा त्रिकोण चौकोन आकारात बटाटा चिरून घेतला. तर एवढ्या अशा ह्या फोडी केल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा बटाटा चिरून घेऊ शकता. आता चवळी धुवून घेतली, पाणी निथळायला ठेवलं, गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर आता अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी ही चांगली फुटली की त्यानंतर घालूयात एक चमचा एवढे जिरे. जिरे चांगले तळतळले की आता यात घालूया एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला आणि कढीपत्त्याची डहाळी, कढीपत्त्याची पानं घालूयात. आता सर्व हे मस्त परतवून परतवून घेऊयात. कढीपत्ता सुरुवातीलाच फोडणीत घातला तर फार तेल उडतं, म्हणून मी कांद्यावरच कढीपत्ता घातला आणि कांदा मस्त लाल लालसर होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. आता कांद्याचाही थोडासा रंग बदलला आहे की यात घालूया आता पाणी निथळून घेतलेली चवळी आणि बटाटा आणि यावरच थोडंसं मीठ घालूयात चवळी बटाट्यापुरतं, म्हणजे मीठही मग यात मुरेल. तर अगदी थोडंसं पाव चमचा एवढं मीठ घालून घेतलं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात. मस्त असं परतवून परतवून घेऊयात मोठ्या आचेवर आणि आता गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आच करून आता यावर ठेवूयात आपण झाकण.
आणि एक चार पाच मिनटं आपण मंद आचेवर शिजू देऊयात किंवा एक दोन मिनटं शिजली तरी काही हरकत नाही. तर मंद आचेवर चवळी ठेवली आहे तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये सुके खोबरे, दहा पंधरा लसण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, पाणी न घालताच आपण हे कोरडं असं वाटण करूयात. तर इथे आपलं कोरडं वाटण हे तयार आहे. तर हे पहा, या पद्धतीने असं मी इथे बारीक कोरडं वाटण करून घेतलं. आता एक दोन ते तीन मिनटं झाली होती, झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथेच आपली सत्तर ते ऐंशी टक्के एवढा चवळी बटाटा शिजला आहे. तर तळापासून हलवून घेतलं. असं चवळी बटाटा आधी आपण तेलात वाफवून घेतला किंवा कुठल्याही उसळीचे प्रकार जर आपण आधी तेला मिठात थोडंसं परतवून घेतलं तर लवकर शिजतात. नाही आपल्याला पाण्यात आधी उकळून घ्यायचे किंवा नाही आधी शिजवून घ्यायचे, अगदी तेलातच आपण परतवले तरीसुद्धा उसळ किंवा चवळी बटाटा मस्त शिजतो. आता यातच कोरडं वाटण घातलं आणि पुन्हा मध्यम आचेवर हे मस्त असं यात मिक्स करूयात आणि चांगलं परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत मस्त असं हे कोरडं वाटणही परतलं. आता थोडंसं हे बाजूला करून घेतलं. यावर पाव चमचा हळद घातली आणि सर्व तेल मध्ये आल्यावर यात पावडर मसाले घालूयात. एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, एक चमचा एवढी धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला. आता यात आपण एक मध्यम आकाराच्या मोठ्या फोडींमध्ये चिरलेला टोमॅटो घालूयात आणि पावडर मसाले थोडेसे तेलात आधी आतमध्ये परतवून घेतले आणि सर्व टोमॅटोसोबत आता मिक्स करूयात आणि मोठ्या आचेवर टोमॅटोच्या ओल्याव्यामध्ये पुन्हा हे मसाले चांगले परतवून परतवून घेऊयात. एक ते दोन मिनटं अजून मस्त असं हे परतवून परतवून घेतलं. टोमॅटोही आता मऊ पडला आहे आणि मसालेही चांगले परतले गेले आहे. चांगलं हे परतल्यानंतर आता यात घालूया गरम पाणी. इथे मी एक दीड ते दोन ग्लास एवढं गरम पाणी घातलं. आता एकदा पुन्हा ढवळून घेऊयात आणि मोठ्या आचेवर याला चांगली खळखळ उकळी येऊ देऊयात. आता चांगली उकळी आली की यावर चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधीही थोडं मीठ घातलं होतं म्हणून आता अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. मीठ घातल्यावर एकदा मिक्स करून घेतलं आणि गॅस पुन्हा मंद आचेवर करून अजून एक ते दोन मिनिटाची याला वाफ देऊयात. म्हणजे मस्त असा रसरशीत रस्साही चवळी बटाट्यात मुरेल. तर अगदी दोनच मिनटं मी मंद आचेवर शिजवलं तर मस्त असं चवळी आणि बटाटाही शिजला आहे. आता पुन्हा एकदा ढवळून घेऊयात. तर खूप छान असं याला तवंग आला आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि मस्त असं चवळी बटाटा आपला शिजला आहे. आता गॅस बंद केला, वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम चवळी बटाट्याची रसरशीत भाजी सर्व करूयात. तर मस्त अशी मौसूद ही चवळी आणि बटाटा शिजला आहे. मी विसरली तुम्हाला की चवळी कितपत शिजली आहे दाखवायचं. अगदी रसरशीत आणि चटकदार अशी ही चवळी बटाट्याची भाजी होते फार कमीत कमी वेळेत. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.